नमस्कार, VRB Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण चिकन कंटकी बघणार आहोत. चला तर आता आपण साहित्याला सुरुवात करूयात. इथे मी बोनलेस चिकन घेतला आहे पाव किलो. कंटकी मसाला हा स्पेशल कोल्हापुरी चिकन कंटकी मसाला आहे. मिरची पावडर 1 चमचा घेतला आहे, जास्त तिखट आहे म्हणून मी हा एकच चमचा घेतला आहे. कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि आलं लसूणची पेस्ट. आता याला आपण मिक्स करून घेऊयात. मीठ टाकूयात अगोदर. आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊयात. दुसरं काहीच दही वगैरे टाकण्याची गरज नाही. दही टाकले त्याला पाणी सुटेल कंटकीला आणि कंटकी जशी पाहिजे आपल्याला, जशी बाहेर हॉटेलमध्ये बनते तशी कंटकी नाही होत दही टाकल्यावरती. याला असं चांगलं मिक्स करून घेऊयात. हाताने पण तुम्ही करू शकता. लिंबू पाणी वगैरे नका टाकू, याला खूप पाणी सुटतं आणि जो आपण कंटकी मसाला यूज करणार आहोत तर तो पाणी जर सुटलं तर त्याला चांगला बसत नाही तो असा, आणि कंटकी आपल्याला जशी पाहिजे तशी होत नाही. हा 1 किलोसाठी आहे, पण मी एक मापाने आपले बघूयात आपल्याला किती मसाला लागेल त्याप्रमाणे घेऊयात. त्याला मिक्स करून घेऊयात. जर लागलाच अजून मसाला आपल्याला तर आपण वरतून घेऊयात परत. हे बघा, पाणी टाकण्याची गरज नाही. जर गरज लागलीच तर थोडंसं किंचित पाणी टाका तुम्ही याच्यामध्ये. आणि आता आपण याच्यात टाकूयात कोथिंबीर. टेस्ट खूप छान येते कोथिंबीरने. हे बघा, इथे मसाला मी लावून ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याला आपण फ्रीजमध्ये ठेवूयात. बघा, 1 ते 1.5 तास झाले आहे आपल्या इथे. 1 ते 1.5 तास झालेला आहे इथे आपला. आणि मसाला चिकनमध्ये चांगला मुरलेला आहे, बघू शकता तुम्ही असं. आणि मी एका पॅनमध्ये तेलही ठेवलं आहे, गरम झालं आहे ते आता. त्यात आपण सोडूयात आता हे हाताने सोडा किंवा ह्या चमच्याने टाका काट्याच्या.
गॅस स्लो करायचा आहे, मंद आचेवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे, कारण की आतून कच्चं राहील असं आपण फुल याच्यावरती केलं तर. पण पटपट हाताने पटपट होईल, आपण हातानेच टाकून घेऊयात. एकदा तुम्ही ट्राय करून बघा घरी कंटकी, खूप छान होते. हे बघा, आणि खाली चिटकायला नको, तसं हलवत राहायचं आहे याला थोडं थोडं. मी पाणी नव्हतं टाकलं याच्यामध्ये, थोडंच टाकलं होतं म्हणून हा मसाला याला असा बसलेला आहे. जर पाणी टाकलं असतं तर मसाला सगळ्या तेलामध्ये हा निघाला असता आणि चिकन व्यवस्थित मुरलं नसतं गेलं त्यामध्ये. हे बघा, तेलामध्ये काहीच घाण दिसत नसेल तुम्हाला, का तर आपण पाणी खूप कमी टाकलं होतं. आणि जर दही जरी तुम्ही टाकत असाल तर दह्याने पण मसाला सगळा असा हा तेलामध्ये उतरतो. आणि स्लोवरती करायचं आहे, स्लोवरती खूप असं खुसखुशीत होतं ते. कोणी फूड कलरसुद्धा ॲड करतात, पण मला गरज नाही वाटत आहे इथे फूड कलर ॲड करायची. तुम्ही 2-4 मिनिट करू शकता. मला कमी वेळ लागणार आहे इथे, कारण की मी 1 ते 1.5 तास इथे चिकन मी मुरायला ठेवलं होतं. मसाला तो चिकनमध्ये चांगला मुरलेला आहे आणि म्हणून मला कमी वेळ लागत आहे इथे. जर तुम्ही अर्धा तास ठेवला असेल तर जास्त तुम्हाला फ्राय करावं लागेल.
आता मी हे काढून घेते प्लेटमध्ये एका आणि बाकीचे पण फ्राय करून घेते. खूप कमी वेळात होते आपली ही. बघा, मी इथे एक टिश्यू पेपर घेतला आहे असा प्लेटमध्ये आणि काढून घेतला आहे. साधा व्हाईट पेपर पण तुम्ही घेऊ शकता, जे आपल्याकडे असेल ते घरामध्ये. बघा किती छान असे दिसत आहेत. हे बघा, इथे मी बाकीची पण फ्राय करून घेतलेली आहे कंटकी आणि सर्व माझी आता फ्राय झाली आहे. इथे बघू शकता किती छान प्रकारे झालेली आहे. खूप मस्त कलरसुद्धा आला आहे त्याला आणि क्रिस्पी लागत आहे वरचे जो मसाला तो असतो तो. माझी रेसिपी कशी वाटली नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.